नमस्कार मंडळी, पहिल्या टप्प्यात अर्ज करण्याची मुदत आहे पंधरा जुलै. शासनाने मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana सुरू केली. योजनेची सुरुवात एक जुलैपासून करण्यात आली असून पहिल्या टप्प्यातील अर्ज हे एक ते पंधरा जुलैपर्यंत भरण्याचे आहे. त्यानंतर ही योजना सुरूच राहणार आहे कंपल्सरी. मात्र तुम्ही गडबडून आणि गोंधळून जाऊ नका, कारण याच्यामध्ये आपण पुढच्या काही वेळामध्ये तुम्हाला याच्यावरचे सविस्तर कुठे फॉर्म भरायचा, कसा भरायचा आणि कोण निशुल्क तुम्हाला फॉर्म भरून देईल यावरती पुढे चर्चा करणार आहे. याच्यासाठी पात्रता कोणाची आहे? एकवीस ते साठ वर्ष असणारी महिला, ती महाराष्ट्र शासनाची रहिवासी पाहिजेत. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्वता, निराधार व महिलाचे कुटुंबाचे अडीच लाखापेक्षा उत्पन्न कमी असणं गरजेचं आहे. आता अर्ज करण्याची पद्धत कशी आहे? ही अर्ज करण्याची पद्धत निशुल्क आहे. तुम्ही कुठं भरू शकता? अंगणवाडी सेविका यांच्याकडे सुद्धा भरता येणार आहे. अर्ज विहित नमुन्यात भरून व त्याला आवश्यक कागदपत्रे जोडून अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, सेतू सेवा केंद्र, वार्ड अधिकारी यांना देता येईल. वरील सर्वांकडून अर्ज ऑनलाईन सुद्धा भरून घेतला जाणार आहे. यासाठी आवश्यक कागदपत्र काय? या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचे आधारकार्ड, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, जन्म दाखला नसेल तर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट सुद्धा चालतं, उत्पन्नाचा दाखला वार्षिक अडीच लाखापेक्षा कमी, तुमचं स्वतःचं बँकेचं पासबुकची झेरॉक्स ते राष्ट्रीयकृत बँकेत असणं गरजेचं आहे आणि पासपोर्ट साईजचा फोटो, रेशनकार्ड आणि जर तुमच्याकडे जमीन नसेल तर तुमच्या पतीचा आधारकार्ड आणि मतदान कार्ड जोडणं यासोबत गरजेचं आहे. अर्ज भरताना काही समस्या असल्यास जिल्हा स्तरावर सुवि सुविधा केंद्र स्थापन केले, त्यासाठी संपर्क क्रमांक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देतो आहे किंवा हेल्पलाईन नंबरसुद्धा देतो आहे किंवा वेबसाईट तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शनमध्ये दा देतो आहे. हे तुम्ही तिथं निःशुल्क पद्धतीने करू शकता. तुम्ही जर घाई गडबड केली तर एक तुमचा अर्जसुद्धा बाद काही होऊ शकतो. त्यासाठी आयोज यासाठी महाराष्ट्र शासन अर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी जिल्हाधिकारी यां यांना एक कॅम्प आयोजित करणार आहे. प्रत्येक गावासाठी एक कॅम्प असणार आहे, एक दिवसासाठी, दोन दिवसासाठी. म्हणून गडबड करू नका, फक्त तुम्ही तुमचे कागदपत्र तयार ठेवा.